तर गुड मॉर्निंग सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही गाडी दाखवली होती की कॅम्पसचा टूर करण्यासाठी आहे, कारण की बाहेरून रोज नवीन नवीन कोणी ना कोणी येत असतं आणि त्यांना टूर केला जातो कॅम्पसचा, त्याचसाठी ती गाडी आहे. तशा चार पाच गाड्या आहेत आणि आज मी चाललो होतो हॉस्पिटलमध्ये कॉफी घेण्यासाठी. तर ठीक आहे, जाऊया. आणि कॅम्पसबद्दल सांगायचं झालं तर कॅम्पसचं इन्फ्रास्ट्रक्चर इतकं छान आहे आणि इतकं वेल मेंटेन आहे, विचारताच सोय नाही. आणि हे बघू शकता इथं आत्ता सध्या सुद्धा कामगार कंटिन्युअसली इथं जे गार्डन वगैरे आहे त्याचं कंटिन्युअसली मेंटेनन्स चालूच असतो काही ना काही. म्हणजे आता ते बघा, झाडातलं गवत काढतायत, त्याला पाणी देणं, त्याचं सगळं चेक करणं, त्याच्यानंतर याला बिल्डिंगला लाईट लावलेले आहेत त्या लाईट पण चेक करणं, कंटिन्यू काही ना काही चालूच असतं. आणि हे जे छोटंसं शॉप आहे हे आहे सिडी सायमाच्या हॉस्पिटल बिल्डिंग मधलं, जे की फ्रंट एंडला आहे कस्टमरसाठी, म्हणजे जे हॉस्पिटलमध्ये आलेले पेशंट आहेत त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही तिथं कॉफी विचारली तर तिथं कॉफी नव्हती. मग म्हटलं चला दुसरं पण एक शॉप आहे सिडी सायमाच्या हॉस्पिटल बिल्डिंगमध्ये, तिकडे जाऊया. मग तिकडे जाण्यासाठी निघालो तर हे बघा, हा पॅसेज आहे जो की एंट्रन्स आहे हॉस्पिटलचा मेन एंट्रन्स त्याचा. त्यानंतर मस्तपैकी चाललो होतो, तर मध्येच कॉल आलता म्हणून थांबलो होतो. तर मला इथे एक एअर ब्रिज दिसला, दोन बिल्डिंगला कनेक्ट करणारा एअर ब्रिज. बघू शकता किती छान एअर ब्रिज आहे. आणि ह्याच्या समोर ह्या छोट्या छोट्या बिल्डिंग दिसत आहेत ना, हे पण हॉस्पिटलच्याच आहेत हा. म्हणजे I C you ward वगैरे आहेत तिकडं. मला पण एवढं परफेक्ट माहित नाही, पण I C U वगैरे मी तिकडे बघितले होते. तर हे बघा शुगर, नॉर्मली तर ते दोनच पॅकेट देतात, पण मी तीन घेतो कारण की मला एक्स्ट्रा शुगर लागते. मस्तपैकी मिक्स करून घ्यायची. आणि ही ग्रीन शुगर आहे जी की हेल्थसाठी चांगली असते. तर ठीक आहे, आता घेऊया कॉफी, घेऊया जाऊया. आणि ही कॉफी घेण्यासाठी हे सिडी सायमन मधलं आहे, जे की स्टुडंट्स वगैरे त्यांच्यासाठी आहे. आणि एक समोर आहे जे मी तुम्हाला अगोदर दाखवलं होतं, ते स्टुडंटसाठी नाही आहे, ते हॉस्पिटलमध्ये आलं आहे पेशंटसाठी. ठीक आहे.
त्यानंतर न मस्तपैकी कॉफीचा आनंद घेतला आणि बाहेर जाण्यासाठी निघालो. तर इथं मी झुंबर बघितले, कालच बघितले होते पण मी व्हिडिओमध्ये घेतले होते. तर बघू शकता प्रत्येक एक याला झुंबर आहे बघा, हे बघा इथं. आणि इकडं आतमध्ये तर हे मेन तर आहेच. अजून बघा टोटल ते प्रत्येक फ्लोअर रूफला एक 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 असे सहा झुंबर आहेत. प्रत्येक लिफ्ट समोर वेगळं, जिन्यासमोर वेगळं, प्रत-, परत दुसऱ्या फ्लोअरला लिफ्ट समोर वेगळं, जिन्यासमोर वेगळं, असे प्रत्येक जागेवरती वेगवेगळे झुंबर आहेत. इतके झुंबर आहेत विचारताच सोय नाही. इतकं कॉस्टली आणि सगळ्या गोष्टी इतक्या कॉस्टली असते आणि विचारताच सोय नाही. कारण की तुम्ही विचारच करा, कॅम्पसच जवळपास शंभर एकरच्या आसपासमध्ये आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल बोलायचं झालं तर इतके छान छान क्लासरूम आहेत, लॅबोरेटरी जे आहेत, रिसर्च सेंटर आहेत. आणि लायब्ररी तर मी तुम्हाला दाखवलीच होती किती छान आहे ते. आणि प्रत्येक कोपऱ्यात कुठं ना कुठं गार्डनची निगा राहण्याचं काम चालूच आहे, कारण की यांना दुसरं काही कामच नाही, यांना तेवढं ठराविकच काम दिलेलं आहे. आज हा उद्या ते, कंटिन्युअसली महिन्याभरामध्ये तर त्यांना डबल तेच काम येत असेल. कंटिन्युअसली झाडं कट करायचे, त्यांना आकार द्यायचा, त्याच्यातलं गवत काढायचं, त्याला पाणी द्यायचं. जेवढे जेवढे शेतकरी असतील त्यांना तर माहिती असतात, अं, रानामध्ये काय काय काम असते. त्याच प्रकारचे ह्या पण गार्डनची काळजी घ्यावी लागते. फांद्या हे करणं, त्याच्यामध्ये वाळलेला पाला पडलेला असतो ते वेचणं, काय नो बाय नो कंटिन्युअसली तेवढे वर्कर त्याच्यासाठीच येतात. प्रत्येक कामासाठी सेपरेट वर्कर दिलेले आहेत आणि त्यांचं प्रत्येकांचं सगळं वेगळं आहे. आणि मी मस्तपैकी इकडनं खालच्या साईडने चाललो होतो, जे की इकडे I C you block वगैरे आहे इथं, हे बघू शकता. आणि हे फुलं बघा, ह्या, ह्या झाडाला पानच नाहीये, फक्त फुलंच येतं. आणि याचा हे झाड कोणतं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा, कोणतं आहे कोणतं नाही. आणि आता जवळपास साडेचारचा टायमिंग झाला होता, त्याच्यामुळे सगळी फॅकल्टी वगैरे चाललेली होती. ऑब्व्हियसली फॅकल्टी तर जाणारच आहे, साडेचारलाच टायमिंग संपून जातो. तसे ऑब्झर्वेशनचे डॉक्टर वगैरे असतात, पण बाकी तर सगळे जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे जे स्टुडंटला आहे, अं, जे की सगळीकडेच असतं, पण स्टुडंटला लाईव्ह सगळे पेशंट हँडल करायला त्याला भेटतात. I C यूमध्ये ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलेले पेशंट, म्हणजे स्टुडंटला डायरेक्ट पेशंट दिलेलं असतं की ह्या पेशंटची जबाबदारी तुमच्यावरती आणि तुम्ही त्या पेशंटला बघायचं सगळं काही. आणि काही कमी जास्त झालं तर त्यांचे हेड डॉक्टर वगैरे असतात, त्यांना इन्फॉर्म करायचं सगळं सगळं. त्याच्यासाठी इकडे सेपरेट I C U वगैरे आहेत असं मला वाटते. त्याच्यानंतर आपला पण टाइम झालता, त्याच्यामुळं म्हटलं चला पटपट जाऊया. मग मस्तपैकी मी इंजिनिअरिंगच्या बिल्डिंगकडे निघलो माझी बॅग घेण्यासाठी.
आणि मी अकोमोडेशनकडे जाण्यासाठी निघलोच होतो, पण आता लाईट वगैरे सगळ्या चालू झालं. तर बघू शकता हा इंजिनिअरिंगचा एंट्रन्स किती छान दिसतोय लाईट वगैरे लावल्यावरती. कारण की अजून तर पूर्ण संध्याकाळ झालेली नाहीये. अजून जर पूर्ण संध्याकाळ झाली मग तर याच्यापेक्षा पण भारी दिसेल. आणि आतमध्ये पण लाईट बघा, हा पॅसेज आहे, पॅसेज वॉक वॉकवे, ह्याच्यात लाईट बघा किती, म्हणजे ह्या बिल्डिंगला पूर्ण महिन्याचं नुसतं लाईट बिल विचार करा किती येत असेल. आणि ह्या लाईटी कंटिन्युअसली चालू असतात, फक्त रात्रीच्याला बंद होतात, नाहीतर दिवसा चालू असतात आणि कधी पण. आणि बाहेर आलतो आणि बाहेरच्या पण आज लाईट चालू झालेल्या होत्या. तर बघा व्ह्यू, फर्स्ट टाइम आज मी बिल्डिंगच्या आतमधून म्हणजे कॅम्पसच्या आतमधून बिल्डिंगचा व्ह्यू घेतोय. तर तुम्ही या व्ह्यूचा नक्की आनंद घ्या, बघू शकता किती छान आहे. आणि झाडांच्या खोडामध्ये पण लाईट आहे, पायऱ्यांना पण लाईट आहे. पूर्ण अंधार पडल्यावरती तर ह्या लाईट इतक्या छान दिसत असतील, इतक्या छान, विचारच करायचा नाही. आणि ह्या लाईट बघून तुमच्या पण डोळ्यांना एकदम सुख वाटेल, किती मस्त आहे. आणि हा कॅम्पस सगळ्यात महत्वाचा म्हणजे मेन कॅम्पस आहे, बँगलोर मधला आहे हा. इथं आल्यावरती असा फील येईल की आपण इंडियातच नाही येत, इतका भारी कॅम्पस आहे, बघू शकता. आणि इथे समाधी वगैरे काहीतरी आहे, मला पण माहित नाहीये, मी जास्त विचारलं पण नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि फायनली मग मी जाण्यासाठी निघलो होतो आणि माझ्यासोबतचे पण मला म्हणत होते चल चल बास लय झाली शूटिंग. म्हटलं ठीक आहे ठीक आहे चला जाऊया मस्तपैकी. मग निघलो जाण्यासाठी आणि बाहेर आलो. बाहेरून अजून थोडा अंधार पडला होता, अजून छान दिसत होतं रोडवरून. तर बघू शकता हे समोरून. आणि सीडी सायमतची लाईट नव्हती लावलेली, फक्त इंजिनिअरिंगची चालू होती. तर ती बघू शकता किती छान आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching, bye bye.